नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आकाशला सगळं सत्य कळालेलं असतं, त्यामुळे तो खूपच दुखावतो. त्यानंतर आता भूमीला जवळ घेऊन तो खूप रडू लागतो. दुसरीकडे मात्र आता इकडे पौर्णिमा, निलांबरी आणि सोबतच रागिणी या तिघी खूप खुश असतात. त्यांच्या कार्यक्रमाच्या फुलांच्या माळांवर मात्र पौर्णिमा आणि निलांबरी पाय ठेवून त्याचे तुकडे करत असतात आणि पौर्णिमा म्हणत असते की आई बरं झालं मी तुमचं ऐकलं आणि मला हे साजरा करण्याचं अगदी निमित्त भेटलं आणि आनंदही भेटला. तेव्हा आता रागिणी म्हणते आता यापुढे आपलं एकच काम आहे, आता आकाशला सत्य कळलं आहे आणि तो मात्र तिला वाचवण्याचे अनेक प्रयत्न करेल, परंतु आपण एका गोष्टीची काळजी घ्यायची की काही झालं तरी आता भूमीचा जीव मात्र वाचला नाही पाहिजे. आणि हे ऐकून मात्र आता पौर्णिमा आणि निलांबरी यांच्या चेहऱ्यावर आनंद येतो की रागिणीने छान प्लॅन बनवलेला आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र भूमीची वीसची चिठ्ठी आता मात्र आकाश वाचतो आणि त्यामध्ये तिची इच्छा लिहिलेली असते. तेव्हा आकाश तिला जाब विचारतो हे काय आहे? तेव्हा ती म्हणते मी माझ्या तीन इच्छा लिहिलेल्या आहे, त्यापैकी तू एक पूर्ण केली की तुला पुढच्या वाचायला भेटतील. तेव्हा आकाश चिडतो आणि तो म्हणतो तू ठरवलंच आहे का तू मला कायमचं सोडून जाणार आहे? तेव्हा भूमी म्हणते असं नाहीये, पण तू माझी बकेट लिस्ट म्हणून या माझ्या इच्छा पूर्ण कर, असा ती त्याच्याकडे हट्ट धरते आणि आता आकाशचा मात्र नाईलाज होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.